काल उत्तराखंडातील रुद्रप्रयाग बद्रीनाथकडे जाणाऱ्या रस्त्यावर रुद्रप्रयाग येथे नदीमध्ये बस कोसळली आहे. ही सतरा सट सीटर बस होती आणि या बसचा ड्रायव्हरचा वेगावर समतोल गेला आणि बस नदीमध्ये कोसळली. यामध्ये चौदा जण ठार झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. सर्व मृत्यू हे दिल्ली येथील नोएडा येथील असल्याची सूत्रांची माहिती मिळत आहे. आमचे मित्र श्री विजयकुमार हरिद्वार यांनी हे सर्व शूटिंग पाठवलेलं आहे आणि त्यांच्या माहितीनुसार उत्तराखंडातील रुद्रप्रयाग या ठिकाणी हा अपघात झालेला आहे आणि यामध्ये चौदा जणांचा मृत्यू झालेला आहे. दुर्दैवी अशी ही घटना काल घडलेली आहे. या घटनेचे आपले भारताचे पंतप्रधान मोदी नरेंद्र मोदी यांनी देखील दुःख व्यक्त केलेलं आहे. तसेच अमित शाह यांनी देखील दुःख व्यक्त केलेलं आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.